मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे गुलाब खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि डॉक्टर सांगू लागतात की सर्जरी करावी लागणार आहे. तेव्हा सर्जरी कशाची आहे ते नेमकी डॉक्टर समजून सांगतात. त्यानंतर मात्र गुलाब विचारू लागतो की ह्याला किती खर्च येईल, तेव्हा डॉक्टर 50,000 सांगता. आता मात्र गुलाबला फारच टेन्शन येतं की एवढे पैसे आणणार कुठून, तर तेव्हा मात्र डॉक्टर सांगतात की तुम्ही लवकर पैशांची सोय करा, मी तोपर्यंत सर्जरीची तयारी करतो. तेव्हा तिथे मध्ये जानकी म्हणते, डॉक्टर तुम्ही तयारी सुरू करा, आम्ही पैसे आणतो. असं म्हटल्यावर ऋषिकेश सुद्धा होकार देतो. इकडे मात्र आता डॉक्टर त्यांचं काम करायला सुरुवात करतात आणि ऋषिकेश जानकी तिथून बाहेर पडतात. दुसरीकडे मात्र घाबरत आणि पळत सगळं सामान हातामध्ये घेऊन ऐश्वर्या तशीच रणदिवेंच्या घराच्या बाहेर येते आणि सगळं सामान तिथेच काढून फेकू लागते. त्यानंतर मात्र सगळा मेकअपही बाहेर काढून फेकते. आता ऐश्वर्याला खूपच राग येत असतो की ही सगुणा कुठून मध्ये आली, आज मला तर खरं त्या फटाक्यांच्या आगीमध्ये जानकीला जाळायचं होतं, पण ही सगुणा मध्येच आली आणि माझा एवढा सगळा मेकअप आणि प्लॅन सगळा खराब केला आणि तिला सगळा प्रकार आठवत असतो. दुसरीकडे ती इकडे तिकडे बघत घाबरूनच घरामध्ये शिरते. तेवढ्यातच समोर तिला अवंतिका भेटते. अवंतिकाला बघून मात्र आता ऐश्वर्या घाबरते आणि ती तशीच सरळ चाललेली असते. तेवढ्यात अवंतिका तिला थांब म्हणते आणि काय झालं म्हणून ऐश्वर्या विचारते. तेव्हा अवंतिका सांगू लागते, काय गं तू एवढी घाबरलेली का आहे? तेव्हा ती म्हणते, असं काही नाहीये, मी कशाला घाबरू वगैरे, असे ती अनेक कारणं देऊ लागते. तेव्हा अवंतिका तिला म्हणते, हो का, एक मिनिटं थांब. आणि आता असं म्हटल्यावर ऐश्वर्या पुन्हा घाबरते. तेव्हा ती म्हणते, काय गं तुझ्या हे केसांवर पांढरं काय आहे? तेव्हा ती म्हणते, पांढरं काही नाही, मी जरा चालले होते रस्त्याने तेव्हा एका बिल्डिंगला कलर देत होते, त्यामुळे तो पेंट बहुतेक माझ्या केसामध्ये उडाला असावा. आणि त्यामुळे आता अवंतिकाला अजून संशय येतो आणि ती पुढे जाऊन तिच्या केसांचा वास घेते. तेव्हा ती म्हणते, तुला काय मी मूर्ख वाटते का गं? हा अजिबातच पेंटिंगचा वास नाहीये, हे दुसरंच काहीतरी आहे. तेव्हा मात्र ती तिला म्हणते, तू मला मूर्खात काढू नको, मी वकील आहे बरं का, हे विसरायचं नाही. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुझी वकिली तिकडे करायची कोर्टामध्ये, इथे माझ्या घरात नाही. तेव्हा तिला ऐश्वर्याला अवंतिका सुनावते, माझ्या घरात म्हणजे जर तुझी चूक होते आहे, हे तुझं घर नाहीये, विसरलीस का? तुझ्या नाकावर टिचून कशी मी जानकी वहिनींची रूम मिळवली, त्यानंतरच आता सोन्याचा हारसुद्धा मिळवला. तर मात्र आता ऐश्वर्या म्हणते, एवढंसं जिंकली म्हणून तू खूप जिंकली आणि मी हरले असं आहे का? तू विसरलीस का गं सगळं? तर तेव्हा ऐश्वर्या तिला पुन्हा ऐकवते आणि आता अवंतिकासुद्धा तिला सडेतोड उत्तर देते की तुला काय वाटलं, मी वकील आहे हे विसरायचं नाही, माझी नजर सगळं ओळखते आणि तुला काय वाटतं गं की तू सगळं काही करत राहशील आणि आम्हाला काहीच कळणार नाही. तर तेव्हा ऐश्वर्यासुद्धा तिला खूप काही सुनावते, परंतु आता अवंतिका म्हणते, ठीक आहे, तू म्हटलीस ना की आई तुझ्या मुठीत आहे, आजी आणि सारंग भाऊजी खिशात आहे, असं ती सगळं कबूल करते आणि तेवढ्यात तिथून जाते आणि म्हणते की यांना सगळ्यांना कसं नीट करायचं आणि तुम्हाला दोघांना या घरातनं कसं बाहेर काढायचं नाही मला चांगलं माहिती आहे. तेव्हाच अवंतिका म्हणते, हो ना, बरोबर बोलतेस ग तू. आता आपलं हे जे काही बोलणं आहे ना ते सगळं या फोनमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे आणि हे मी जाऊन आता आईंना दाखवणार आहे. हे ऐकताच मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरून जाते आणि तिला फार टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ऋषिकेश पैशांची सोय करायला बाहेर पडतो आणि इकडे गुलाब मात्र ऋषिकेश समोर हात जोडतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तूही आम्हाला मदत केलीच होती ना, मग एवढं काय त्यामध्ये. दुसरीकडे ऋषिकेश बाहेर पडल्यावर जानकी सुद्धा त्याच्या मागोमाग पळते. इकडे आता ऐश्वर्या खूप घाबरलेली असते आणि ती म्हणते, हे बरोबर नाही बरं का, ही चिटिंग आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, चिटिंग काय गं, तू विसरलीस का? आणि युद्धात, प्रेमात ह्या गोष्टीमध्ये तर हे सगळं चालतंच ना, तू विसरून गेली वाटतं. आणि तू आत्ताच म्हटली ना की तुझी वकिली बाहेर वगैरे ठेवायची, बघ आता माझी वकिली मी तुला दाखवून देते. आत्ताच ही रेकॉर्डिंग फक्त आईंना दाखवली ना तरी सगळं क्लिअर होईल. आता मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ती म्हणते, प्लीज असं करू नको, आपल्या दोघींमध्ये आहे ना हे, मग कशाला आईंना उगाच मध्ये घेते. तर मग आता अवंतिका म्हणते, बापरे, एवढी घाबरली ऐश्वर्याला तर आज मी पहिल्यांदाच बघते. हा ऐश्वर्याचा चेहरा तर मी कधी बघितलाच नव्हता. पण काय आहे ना, तुला मला सॉरी म्हणावं लागेल आणि यापुढे माझ्याशी नीटच बोलायचं हे सुद्धा कबूल करावं लागेल. तेव्हा आता ऐश्वर्या पटकन बोलत नाही, तर तेव्हा अवंतिका म्हणते, ठीक आहे, माझ्याकडे काही एवढा वेळ नाही बाई, मी जाते पटकन आणि आईंना सगळं दाखवून देते. तेव्हा आता ऐश्वर्या तिला थांबवते आणि हात जोडू लागते. त्यानंतर अवंतिकाने सांगितल्याप्रमाणे ते सगळं काही बोलते आणि कबूलही करते. तेव्हा अवंतिका म्हणते, पण मला काही ऐकूच आलं नाही गं. तर आता ऐश्वर्या पुन्हा जोरात बोलते आणि तिने सांगितल्याप्रमाणे सगळं कबूलही करते. आता ऐश्वर्या म्हणते, बघ मी तुला सॉरीसुद्धा म्हटलं आहे, तर मग आता तू हा व्हिडिओ डिलीट केला पाहिजे की नाही? तर तेव्हा ती म्हणते, अगं केला असताना पण काय आहे, तो माझ्या मोबाईलमध्ये जर रेकॉर्ड झाला असता तर मी डिलीट केला असता. आणि हे आता ऐकून ऐश्वर्याचा प्रचंड संताप होतो. ऐश्वर्या तिला काही बोलणार तेवढ्यात अवंतिका म्हणते, विसरायचं नाही बरं का मी काय करू शकते ते. आणि दुसरी गोष्ट, माझ्यासोबत कसं वागायचं हे तू आत्ताच कबूल केलेलं आहे, त्यामुळे जरा जपून आणि आवाजही बंदच ठेवायचा. त्यामुळे आता अवंतिका एकदम शांत बसते. अवंतिका पुढे म्हणते, तू जानकी वहिनींना तुझ्या पायावर नाक घासायला लावलं होतं ना, नशीब समज मी तुला फक्त सॉरीच म्हणायला लावलं आहे, आणि जा जरा ते तुझे केस वगैरे धुवून टाक. आणि असं म्हणून आता ऐश्वर्या नाईलाजाने तिथून निघून जाते. इकडे रूममध्ये आल्यावर मात्र ऐश्वर्या पुन्हा वैतागते, का गेली मी तिथे आणि कशाला हा उद्योग केला, मलाच काही कळत नाहीये, सगळं काही उलटंपालटं होऊन बसलेलं आहे आणि सगळाच गोंधळ झाला आहे. तेवढ्यात ती तिचे केस नीट करत असते आणि तिथे सुमित्रा पोचते आणि ऐश्वर्या म्हणून आवाज देते, तर ऐश्वर्या घाबरून जाते आणि काय झालं म्हणून विचारते. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय गं तू केव्हापासून कुठे होते? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हे काय इथंच होते मी. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही गं मी दोनदा येऊन गेले इथे, तू काय पण काय सांगते. आता ऐश्वर्या खूपच घाबरते आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, मी ते जरा मंदिरात गेले होते ना. तर मात्र सुमित्रा म्हणते, मंदिरात कशाला? तर मात्र ऐश्वर्या सांगू लागते, काय झालं ना की आता नानांची तब्येत लवकर बरी व्हायला पाहिजे म्हणून मंदिरात गेले आणि अनेक कारणं ती देऊ लागते की का एका सुनेने प्रार्थना करायची का? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, मी असं म्हटलं कुठं की एका सुनेने प्रार्थना करायची. तर तेव्हा मात्र ती म्हणते, काय आहे ना आपण लवकर वॉक पण तुमचा सुरू करू. बघा ना आता फराळाचं वगैरे खाऊन मलाच असं वाटायला लागलं की माझं वजन वाढलं की काय. उगाच तुमच्या हेल्थची कशाला आपण काळजी नाही घ्यायची, त्यामुळे आपण लवकरच सुरू करूया. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, हो आपण करूया आणि ते तर तू करशीलच, पण सध्या पटकन माझ्यासोबत किचनमध्ये चल. आता किचनमध्ये म्हटल्यावर ऐश्वर्याला टेन्शन येतं, का किचनमध्ये कशाला? मग मात्र सुमित्रा सांगू लागते, मी तुला केव्हाचा फोन पण लावते पण तुझा फोनही लागत नाही. दुसरीकडे गुलाबचाही फोन लागत नाही, काय झालं आहे काही कळतच नाही, तो पण का अजून आला नाही काहीच समजत नाहीये मला. तर मात्र ऐश्वर्या म्हणते मनातल्या मनात, आता तो येणार तरी कसा. दुसरीकडे सुमित्रा म्हणते, सकाळपासून मला अवंतिकाने किचनमध्ये खूप मदत केली आहे, कोशिंबीर बनवली, कोबीची भाजी बनवली, असे बरंच ती सांगू लागते. त्यानंतर आता ऐश्वर्याला सांगते, हे बघ आता मी भाजीची तयारी करून ठेवलेली आहे आणि तू पटकन आळूच्या भाजीला फोडणी दे आणि 20-25 चपात्या कर. तर तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, 20-25 चपात्या एवढ्या कशाला? तर आता सुमित्रा म्हणते, अगं एवढ्या म्हणजे हा आपला रोजचा स्वयंपाक आहे आणि लवकर ये तू, आता सगळ्यांच्या भुकेची वेळ झालेली आहे. आणि असं म्हणून सुमित्रा तिथून निघून जाते. इकडे मात्र ऐश्वर्या डोक्याला हात लावते, आता करा 20-25 चपात्या, काय म्हणून मी करायला गेले आणि सगुणामध्येच आले आणि आता गुलाब तरी कसला येतोय, आता आहे आम्हालाच किचनमध्ये ड्युटी, असं म्हणून वैतागून ती डोक्याला हात लावते. दुसरीकडे घडलेला सगळा प्रकार ऐश्वर्या सौमित्रा दुसरीकडे घडलेला सगळा प्रकार इथे आता अवंतिका सौमित्राला सांगू लागते आणि सौमित्र हे सगळं ऐकून खूपच आश्चर्यचकित होतो. तेव्हा मात्र तिला 100% खात्री असते की नक्कीच ऐश्वर्या काहीतरी लपवते आहे. तर आता सौमित्र म्हणतो, पण तू टेन्शन नको घेऊ, आपल्याकडे सध्या काही पुरावा नाहीये, त्यामुळे तू एवढी पॅनिक होऊ नको. परंतु ती म्हणते, मला खात्री आहे, कारण जर पेंट सांडलंच असतं किंवा दुसरी काही वस्तू जरी सांडली असती तर पूर्ण तिच्या अंगावर सांडायला हवी, फक्त तिच्या केसांवर कशी, तू बघच मी आता तिला कसा धडा शिकवते. तेव्हा सौमित्र म्हणतो, पण तू आता पदर खोचून लगेच चालली कुठे, हे घे पाणी पी आणि जरा शांत हो. आणि ती हसू लागते. तेवढ्यात सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नको, खरं काय खोटं काय मी हे शोधून काढेल, असं म्हणून तोही विचारामध्ये पडतो. दुसरीकडे ऋषिकेशच्या मागे जानकी धावत येते आणि ती त्याला थांबवते. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, काय झालं? तर जानकी म्हणते, सॉरी मी अचानक बोलून पडले आणि काहीच विचार केला नाही. तेव्हा त्यात तो म्हणतो, सॉरी काय, आणि आता त्याने आपल्याला मदतच केली होती आणि एक माणुसकी म्हणून आपणही करायलाच हवी ना. तर त्यात मात्र ती म्हणते, तुमचे पैसे मी तुम्हाला न विचारता हे केले. तेव्हा तो म्हणतो, तुमचे कसले, हे आपण दोघांनी मिळून कमवलेले आहे. पण तरीही ती म्हणते, हो बरोबर आहे, पण आपलाही संसार आहे, आपल्या पदरात एक मुलगी आहे, थोडा तर विचार करायलाच हवा ना. आता असं म्हणून तो म्हणतो, हरकत नाही, आता आपण पुन्हा जोमात तयारी करू. आणि असं म्हणून तो पुढे निघतो. तेवढ्यातच त्याला जानकी थांबवते आणि ती म्हणते, पण आपण करणार काय, आपल्याला आता ओवीच्या शाळेची फीसुद्धा भरायची आहे. आता मात्र ऋषिकेशसुद्धा विचारात पडतो, पण तो म्हणतो आपण नव्याने सुरुवात करू आणि तेच करू. असं म्हणून तो पुन्हा तिचा हातात हात घेऊन. पुढील भागात आपण बघणार आहोत की सुमित्रा आता सौमित्र आणि अवंतिकाशी बोलत असते. त्या दोघांनी घडलेला सगळा प्रकार तिला सांगितलेला असतो. त्यामुळे ती म्हणते, बापरे, एवढं कोण वाईट वागू शकतं, मिठाईच्या बॉक्समध्ये फटाके. आता हे ऐकल्यावर त्या दोघांनाही टेन्शन येतं. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये हे कोण वागू शकतं याचा अंदाज मात्र ऋषिकेश आणि जानकीला येतो, त्यामुळे त्यांनाही फार टेन्शन येतं. आणि इकडे आता सगळे घरातील रणदिवे कुटुंब गुलाबच्या बायकोला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि गुलाबला ते विचारतात की आम्ही तिला भेटू शकतो का, तर गुलाब म्हणतो या ना, आत या. आणि तेवढ्यात सुमित्रा पुढे वळणार तर इकडे एक वॉर्डबॉय चाललेला असतो, त्याच्या हातात ऑक्सिजन सिलेंडर असतं, त्यामुळे ते आता सुमित्राला लागणारच असतं. तेव्हा मध्येच ऋषिकेश ते अडवतो आणि हे बघताच आता सुमित्राही त्याच्याकडे बघू लागते, पण ऋषिकेशला मात्र तिच्याबद्दल काही वाटत नाही. आणि अचानक तिथे जानकी येते आणि ती म्हणते, हा नकळत पडलेला हात असाच कायम हातात राहू शकणार नाही का, असं म्हटलं आता सुमित्रा तिच्याकडे बघते पण काही उत्तर देत नाही. आणि हा सगळा प्रकार तिथे उभी असलेली ऐश्वर्या बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.